जगातली एकमेव जागा आहे असं म्हणजे एकमेव उपासना साधना आहे, त्याला कीर्तन असं म्हणतात. आपल्याकडं प्रसिद्ध आहे. ज्यांना जीवनामध्ये एवढं पाप केलं, एवढं पाप केलं की ज्याच्याकडं पाहिल्यानंतर असं बोर्ड लिहा लागला, होलसेल पापी. म्हणजे किरकोळ नाही हो, किरकोळ नाही, होलसेल पापी असं ज्याचं महाराज नाव गणलं जातं त्याचं नाव आहे महर्षी वाल्मिकी. बरोबर आहे. पण ऐका, एवढं पाप झालं, एवढं पाप झालं, ऐका ऐका ऐका, एवढं पाप झालं जे पाप जाऊ शकत नाही. पुढचं ऐका, पण खऱ्या संताची भेट झाली ना, तुम्हाला खरा जर सद्गुरूचा मंत्र मिळाला, मी जाणीवपूर्वक बोलतो बरं का, आपल्याला बऱ्याच वेळेला धोका होतो, आपण नाही त्याच्या पाया पडतो, नाहीच कळलं का, मग नंतर आपली फजिता होते. बरोबर आहे. हा, त्याचं तर वाटोळं होतच होतं, पण त्याच्याबरोबर आपलंही वाटोळं होतं. याच्याकरता सांगतो, खऱ्या संताची, नारदासारख्या संताची भेट झाली. वाल्या एवढं पाप केलास पण तुझा उद्धार कसा होणार? सगळं पुढचं तुम्हाला चरित्र माहिती आहे, वेळ घेणार नाही. महाराज जे घडलंय ते घडलंय, पण याच्यातून मला आता निवृत्त होण्यासाठी काय करावं लागणार आहे? नारदानं सांगितलं, एकच तुला मंत्र तारू शकतो, ते देवाचं नाव आहे. तू काय कर म्हणले, राम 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 राम. तो म्हणला, महाराज आपल्याला आयुष्यात अंगठी बहादुरी म्हणला, आपण एवढं शिकलो, हाना मारा ठोका, ह्याच्या पलीकडं आपल्याला काही येत नाही. ऐका ऐका ऐका, काय आश्चर्य आहे, काय ताकद आहे. हाना मारा ठोका, तुला मारा येतं का? मारा मारा हे तुम्हाला माहिती आहे सगळं, फक्त टच करून जातो. मारा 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 असा उलटा जप केला, त्याचं राम राम झालं. आणि ऐका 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 ऐका, का अधिकार तयार झाला. वाल्या कोळ्याचा महर्षी वाल्मिक झाला. जे राम, जी रामकथा, जे रामायण घडल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतोय.
इथं जेवढे कीर्तनाला जमा झाले, मन लावून ऐका, सगळ्यांना रामायण माहिती, बरोबर आहे? काय रामायण आहे? राजा दशरथाला मुलगा नव्हता. मग आता रामायण सांगू का तुम्हाला? तुम्हाला रामायण पाठ आहे, बरोबर आहे? ऐकून आहे, माहिती आहे. पुढचं आहे का? हे घडल्यानंतर आम्ही रामायण तुम्हाला सांगतो. पण काय आश्चर्य आहे महाराज, अधिकार एवढा मोठा भगवंताच्या कीर्तनाने प्राप्त झाला, वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. या भारताचा आद्य कवी जर कोण असेल तर महर्षी वाल्मिक आहे. पुढचं आहे का? नुसतं रामायण लिहून ठेवलं असं नाही, तर त्यानं जे लिहून ठेवलं जगाच्या बापाला ते मान्य करावं लागलं. वा वा, अत्यंत सुंदर. असं जर चाललं ना कीर्तन, ऐका ऐका ऐका, सकाळ लोक कीर्तन चाललं. काय काय म्हणतील, 7-8 वर्ष लागले तुम्हाला आमच्या गावात यायला, पुन्हा काय तुमचा योग येणार. <laughs> म्हणलं नाही का? खरं म्हणजे मजा आहे कीर्तनाची मजा. त्यावेळेला मी रोज सांगतो, कीर्तनामध्ये असे गाणारे असले पाहिजे, आमच्या रवी महाराजांसारखे वाजवणारे असले पाहिजे, ऐकायला कोणीच नसलं पाहिजे. आता वाजा टाळ्या. ऐकायला असं आहे काय, तुम्ही सगळे पाहिजे, त्याच्याशिवाय मजा नाही. ऐका, बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वरतोनी दाबीन नामा म्हणे. मी एवढं का सांगतोय तुम्हाला? प्रश्न असा आहे, एक एक काळचा दरोडेखोर वालकोळी म्हातारी नामे तारीला निर्धारी. लक्षात आलं तर बरं आहे. एकेकाळचा दरोडेखोर असणारा त्यानं रामायण लिहून ठेवलं आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे देव चालला. तुम्ही, मी सांगतोय, तुम्ही ऐकताय, इतकं सोपं वाटतं तुम्हाला?
ऐकताय? एकेकाळचा दरोडेखोर आणि त्यानं रामायण लिहून ठेवलं आणि जगाच्या बापानं ते मान्य केलं, त्यानं जे सांगितलं ते मी करणार. ऐका ऐका ऐका, असं तुमच्या गावातला एखादा माणूस असू द्या, आपल्या गावात कुणीच नाही कारण मला जायचा हाच रस्ता आहे, पण कल्पना करा एखाद्या माणसाचं पूर्वचरित्र तुम्हाला माहिती, रवी महाराज, आणि तो उद्या महाराज झाला आणि त्याने तुम्हाला सांगितलं, तुम्ही ऐकता? तुम्ही का म्हणता? ते जाऊ द्या हो, एखाद्यानं गळ्यात माळ घातली, कधी घातली? कालच घातली एकादशी, आणि तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला ज्ञान सांगायला लागला, चांगलं नाही, चांगलं नाही, दारू पिणं खाणं चांगलं नाही, चांगलं नाही. तुम्ही ऐकताल का असा माझा प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही म्हणता शहाणपण करू, तो दातातलं निघलं पाहिजे. आपण कुणाचंही ऐकत नाही म्हणलं नाही का, पण जगाचा बाप आहे त्यानं सांगितलं मला माहिती नाही, पण भगवंताच्या नामसंकीर्तनाचं पुण्य आणि त्याची शक्ती एवढी तयार झाली, त्यानं जे लिहून ठेवलं त्याप्रमाणे मी चालणार. हे मी फेटा बांधून चाटा आणत नाही, पुराव्या सकट सांगतो. विठाल. अर्थ असा आहे, परमात्म्याचं नाम आपल्याला वाचवत असतं, पुण्य हे माणसाला देवापर्यंत घेऊन जात असतं आणि ते ज्या साधनानं भेटतंय त्याचं नाव कीर्तन आहे, त्याचं नाव परमार्थ आहे. महाराज सांगतात आपण त्या त्या पर्व काळावरती तिथे गोष्ट साधना, कर्म, धर्म या सगळ्या गोष्टी आपण पार पाडल्या पाहिजे. त्यातलं आजचं हे एक कर्म आहे. अन्यथा ऐका ऐका ऐका, आता मी सांगत होतो हे सगळं करण्यासाठी ऐका ना, यांचं पुण्यस्मरण केलं पाहिजे. ऐका ना, पण कोणी आहे की नाही, त्यांच्या परिवाराने, मग त्यांच्या परिवाराने हे करावं वाटत असेल त्याच्याकरता त्यांची मुलं सुद्धा कशी असली.